तुझं गोरात दिसा ना ही बाब ईसायला म्हणतात. हे मी पितो स्टिंग, मी होतो चिंग, कारण की मीच आहे गोलीगत टॉपचा यूट्यूबचा किंग. जय महाराष्ट्र पब्लिक, तुमच्या सर्वांचं स्वागत आपल्या न्यू vlog मध्ये. आपल्यासोबत करण भाई आहे. करण भैया, कुठं चाललो आपण?
हात भरायला.
यू खातबारा ही बघू शकते, इथं खातबारा आलेलो आहे. करण भैयाचे पोल्ट्री, कुणाला खातबीत पाहिजे असेल, कोंबड्या बिंबड्या पाहिजे असेल तर फुकट देण्यात येतील. हा ना? बघू शकता माऊली, माऊली दादा आपला खात भरत आहे.
आबो काय करा, दोघ जण हाताने पिशव्या भरा आणि परत ना अर्ध्या अर्ध्या भरल्या का नाही, दोघ जण हिने करा, पाट्याने टाका.
हा
मग काय करता तुम्ही?
बघू शकता माऊली भैया.
हाताने भरताय, पाट्याने टाकताय? तुम्ही दोघ भरा, आम्ही दोघ भरतो.
हा
तुम्ही दोघ भरा, आम्ही दोघ भरतो.
हा.
मी ना आमचा पप्पा भरतो, तुम्ही दोघं भरा.
<laughs> मी
मी हाताने भरतो अहो.
तर मित्रांनो आता आपण बघू. माऊली कसं भरायचं सांग बरं, मला भरा येत नाही.
अरे बघा, तुम्हाला एक पाटी, आपल्या दोन टाइम मध्ये दोन पाट्या राहणार आहे त्या.
होय रे माऊली, माऊली कसं भरायचं?
हा. असं.
कसं कसं
पोट असं ते.
कसं मला एकदा सांग, कसं कसं भरायचं?
असं ते.
800.
असं ते.
हा 500 आवाज तिथं कामच नसतं इले तिथं. ते बघू शकता माऊली कसा भरत आहे. आणि करण डॉन उघडा बाबा, उघडा बाबा, उघडा बाबाला बघू शकता. आता भरा आपण कसं भरायचं. माऊली मला काहीच कळना कसं भरायचं आणि कसं नाही.
असं होतं.
हा
हा,
इकडून येऊ का बरं? इकडून जाऊ.
काय भरू? कोंबड्या भरू होय, गम्याला भरू होय.
हा, नाही.
मग तो अर्धा भरतो का?
हा.
तसं करायचं का? बरं तसं करू आपण, मी अर्धा भरतो, हे अर्धा भरतो. हा ना, तसं करायचं ना?
हा, होय.
अर्धा अर्धा भर, मी अर्धा अर्धा भरतो. हा? बघू शकतो डॉन कसा तिकडं. करण भैया
तर तुम्हाला पैसे मीच देणार, एवढं लक्षात असू द्या.
नो नो माय आप माय.
हा, अरे मालक आहे.
हा बा, कोण आलं काय? होय?
हा.
आप माय.
ए भांडण नका, भांडणं कर नका, आपापसात मिटवून घ्या, पण भांडणं कर नका. तर मग बघू शकतो या ठिकाणी बघ किती भरलेलं. माऊली किती भरलं आपण र? 20 एक
आपण आता 15 आहे.
20 एक पोती भरले का आपण?
20.
मग ही 20 वय का?
हा.
ही सगळी धरून
नाही, एक एक.
एक भरू का अजून?
हा, 20.
मग 20 होतात का? 20 20. तुमची किती झाली र एवढी?
नाही, नाही, नाही.
आपल्याला हे भरायचं आहे बघा, हे असं असं भरायचं. हे इकडे एक व्हिडिओ काढ की एक माझा. कसं कसं येऊ कुठे गेलं दंडत दिस नक मला दाखवू की तू दाखवतोय म्हणलं. ही बाब ईसायला म्हणते खरी पावर, खरी पावर.
हे हे
हा
चल बरं लवकर, बरं लवकर चल, लेट होतोय. पगार टाकूच नाही लवकर, आधी सांगतोय.
कसला पगार भाऊ? रोखच्या रोख पगार पाहिजे ना.
आणि पैसे कोण देणार आहे तुला?
60 पिशव्या भरून बंद करू आहे धंदा.
किती आता किती झाल्या? 60.
हा, 60 भरून
अहो 20 20 झाल्या आताशी.
होतं का मग?
एवढं 60 होतं का?
काय पुढं भरू थोडं.
तर बघा
60 60 भरून जाऊ. मला आता 80 पिशव्या द्यायची नाही उद्या सकाळ सकाळ मला करायला काम आहे. मग 80 भरू आणि वडापाव खायला चल.
No,
मिसळ खायला जा म्हणतोय कारण.
हा हायला रे.
नाही नाही, मी म्हणतोय मिसळ खायला जायचं. चला 80 भरून मिसळ खायला जाऊ.
बरं भरा भरा 80 80 भरा भरा चला.
हा किती झाले करणे मोजभर? तर या ठिकाणी आपल्याला 80चं टार्गेट दिलेलं आहे. आता किती 20 एक का झाला, 40 एक झाल्या असतील, नसतं झालं हा ना र? नसतं झालं अजून. तर आता टार्गेट कंप्लीट करू. आपला माऊला बघू शकता कसा भरतोय, खप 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 खप. आता गोलीगत भरू. ती ह्याला डायलॉग आहे ना सूरज चव्हाणचा, मी होतो स्टिंग, नाही मी होतो काय,
मी पेतो स्टिंग होतो.
हा मी होतो काय, मी होतो, मी पितो स्टिंग, मी होतो चिंग, मीच आहे गोलीगतचा यूट्यूबचा किंग. जमला का? जमला का? थांब थांब आपण एकदा. मी पितो स्टिंग, मी होतो स्टिंग, आपलं मी पितो स्टिंग, मीच आहे गोलीगत टॉपचा यूट्यूबचा किंग. शकतो किती पिशव्या भरलेल्या आपण.
आबा लगेच येणार आहे ना तुम्ही पण?
आता कुठं जायचंय?
हो लगेच येणार आहे.
आता कुठं जायचंय?
हा आता घरी जेवायला जायचं, भूक लागली.
मिसळ खायला जायचं. आता मिसळ खायला जाणार आहे आपण. हा ना? हा ना,
हा मिसळ खायला जायचं, भूक लागली.
भूक लागली, आता मिसळ खायला जाणार आहे. तर आता काय बोलू तुम्हाला? हां, मगाचा डायलॉग आपण बोलू. मगाचा डायलॉग काय होता? मी होतो नाही, मी पितो स्टिंग, मी होतो गोलीगत स्टिंग काय. तर मित्रांनो आपण तो डायलॉग म्हणू. मी होत आपलं मी पितो स्टिंग, मी होतो चिंग, कारण की मीच आहे गोलीगत टॉपचा यूट्यूबचा king.
A few moments later.
तर मित्रांनो आता आपलं सगळं वरकून बिरकून फ्रेश फ्रेश होऊन झालेलं आहे. तर आता आपण चाललेलो आहे. कुठं चाललोय? आई मिसळ खायला चाललेलो आहे. कारण बघू शकता कसा चिकना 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 दिसतो या.
एखादी मुलगी बघा मला क्यूटशी.
हा, करणच्या मम्मी व्हिडिओ बघती,
नाही नाही
करणची मम्मी व्हिडिओ बघते. आंटी बघा हा काय करतोय. हा ना, कसले घाण घाण
नाही नाही, राम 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 राम.
कसले घाण घाण शब्द बोलतोय. कारण तुझं लग्न ठरलंय, असलं करत जाऊ नको तो काय लागा.
ए
तर आता आपलं सगळं आवरण व्यवहार चाललं त्याच्यावर घेतलेलं, ते तुम्ही पण मनात घेऊ नका. आपलं करत भाऊ हाय बरं का तसं पण लय मनावर घेऊ नका.
हा, तर आता आपण आवरून बिवरून मस्त खत बीत भरलेलं. आता आपण चाललोय मिसळ खायला. बघू शकता रोड आपला इथला. आता ह्याच्यावर मी एक व्हिडिओ पण बनवलेला.
Businessman lifestyle.
हा, बिझनेसमॅन लाईफस्टाईल.
दिवसभर काम.
दिवसभर काम करायचं, रात्रभर हिंडत बसायचं.
हा.
It is the YouTube power and कोंबड्याची power नाही,
पोल्ट्री पोल्ट्री.
पोल्ट्रीची पॉवर. हा, विषय हार्ड आहे बघ, विषय हार्ड. आता आपण चाललेलो मिसळ खायला बोलीगत आपला.
अजून एक आणि शाळा शिकून कोणाच चांगलं झालंय? लय शिकणाराचं झालं या.
हा, आपलं काय काय आपलं चांगलं होणार आहे होय.
आपण नाही केलं होईन बरं का, पण आपण मनावर घेत नाही साहेब.
मनावर घेत नाही आम्ही, मनावर घेत नाही तसलं शिकायचं. शिकल्यावर चांगली बायको भेटते, त्यामुळे आपण मनावर घेत नाही. तुम्ही बघू शकता आपला किरण भाऊचा साऊंड आणलेला आपण ट्रॅक्टर मधला काढून. तिकडे बघू शकता गाडी असं नाथखोळा साऊंड जोडलेलं आहे. आता आपल्याला बघू आपल्या ट्रॅक्टर मध्ये टाकायचंय, किती खर्च आहे किती नाही बघू आपण आता.
आपल्या एखाद्या बाहेर कुठं
बघू शकता वाट वाट बघत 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 थकला.
अरे आता चालू आहे, कुठनं वाढव.
असं कर करणे आपण टाकू मस्त बघ तुझा. कसा कसा अरे तुझं गोरात दिस ना. <laughs> किरण बाबू बघू शकता आपला फिटर झालाय. इस्कूलच्या आगे कशाला लागते तसं फिरव किरण. किरण भाऊला भूक लागली, किरण भाऊ लय त्रासलाय आता. हे बघा वाटत बघत राहिलं कधी होतंय कधी होतंय. किरण भाऊ बघू शकता. औ नादिक आहे नादिक. तर मित्रांनो आता आपण इथं आलेलो होतो मिसळ खायला. हे बघू शकता आपले यंग काय करते. नादिक इथले नादिक.
पैसे बघ किती झालं, मी तुला पाठवतो.
हा बघतो बघतो.
मला पाठव त्याचे पैसे. स्टेशनला नवीन झालं तिथं पण गेलो नाही अजून बाहेर.
डायरेक्ट इकडे आले माहितीये का आपण. कधी वर्ष होऊन गेला असेल हा?
काय?
26 जानेवारी पासून इकडे येत नाही, त्याच्या अगोदरपासून इथलेच येते भैया. खाऊ आपलं हेच. चला घरी आता मग.
हम्म हम्म.
विठ्ठल माऊली मिसळ.
कोण आठवण काढते, कोण आठवण काढते? पाणी पी. कशी खाते ती घेते ती. आपलं पण व्हेज आहे, व्हेज आहे.
व्हेज आहे, व्हेज.
मिसळ नॉन व्हेज मिसळ मागवली. ही कसला रस आहे?
तांबडा पांढरा.
तांबडा पांढरा रसा, ही चकना आणि बाटली. विषय खोला. तर मित्रांनो या ठिकाणी आपण मस्तपैकी मिसळ बिसळ खाल्लेले.
गाणं पाडून निघायचे.
तर आता चाललेलो आहे घरी. बघू शकता आपण जिरा सोडा घेतलेला आहे जिरवण्यासाठी. किरण भाऊ बँगाय लागले नाही, त्यामुळे आता किरण भाऊला झोपून आपण माघारी येऊ. तोपर्यंत आपल्या किरण भाऊला झोपून चॅनलला करा, नोटिफिकेशन ऑन करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. नंतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता थोडं आपण.